Good morning sir. Hello, good morning, good morning.
आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं की एवढ्या प्रेमानं तुम्ही कथा ऐकाल म्हणून. आपण अतिशय प्रेमानं तुम्ही कथा ऐकताय. आम्हाला थोडी
दूध घेऊन आले बरं. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि योगा क्लास नसतो आणि आत्ता सकाळचे काहीतरी 8:30 वगैरे वाजले. प्रशांतजी गेले ॲज युजल, परंतु आज जरा ते थोडंफार खाऊन गेले. काही नाही, रात्रीची फ्लावरची भाजी होती, त्यांना खूप आवडली होती. ते बोलले आहे का भाजी, मग ती भाजी आणि दही असं त्यांनी खाल्लं. कारण की त्यांनी त्यांच्या जेवणामध्ये अजूनही कार्ब्स इन्क्लूड नाही केले, अजूनही ते पोळी भात वगैरे काही खात नाही आहे. आई आणि दादा सकाळी 6:30पासून 10 वाजेपर्यंत कीर्तन प्रवचन वगैरे बघत असता. तर त्यांना विचारलं काय नाश्ता करायचा, काय खाल, काय बनवू, ते बिचारे काही सांगत नाही. ते म्हणता बाई तुला जे बनवायचं ते बनव. परंतु मला आहे ना लहानपणीच्या काही गोष्टी आठवतात. मी लहान असताना आमच्या घरी नेहमी नाश्त्याला चहा आणि पुऱ्या, कदाचित ज्यांनी कधी खाल्लं नाही त्यांना जरा ऐकून असंही वाटेल की चहा पुऱ्या, परंतु हो साध्या पुऱ्या आणि चहा बऱ्याचदा नाश्त्याला बनवायला जायचं, जे की सगळ्यांना खूप आवडायचं चहा आणि पुऱ्या. तर मग मी म्हटलं आज त्यांना नाश्त्याला चहा आणि साध्या पुऱ्या बनवू. माझा दूधवाला येतो 12 वाजता, तर म्हणून मी आता दूध घ्यायला चालली आहे. म्हटलं दूध घ्यायला जाता जाता मोठा एक राऊंड मारू 15-20 मिनिटाचा आणि दूधही घेऊन येऊ. त्याच्यासाठी मग मी चाललेली आहे विजेतामध्ये, कारण म्हटलं आज योगा नाही येतं, मग तेवढंच आपलं 15-20 मिनिटाचं वॉक होईल त्यासाठी. छान लागतं आणि ज्यांनी कोणी कधी खाल्ल्या नसेल ना ट्राय करा. छान चहा करायचा आणि गरम गरम पुऱ्या फुगलेल्या पुरीचा बाईट घ्यायचा आणि त्याच्यावरती चहा प्यायचा, छान लागतो. आशीर्वाद आटा घेतला मी, त्यानंतर दूध अर्धाच लिटर घेतलं, कारण मी दुधाचंही वाढवलं आहे, 1 लिटरचं 1.5 लिटर केलं आहे. त्यानंतर आज चंपाषष्ठी, वांगे, काकडी, कढीपत्ता. हुआ चालू. हां
आदर करणं हे आपलं कर्तव्य असतं आणि आदर जर त्या ठिकाणी होत नसेल, आमचे नारायण सर प्रत्येक ठिकाणी मला बघणारे अनेक लोक असतील. मी जेवायला बसल्याच्या नंतर एका भटजीने सांगितलेलं की ते ताट पूर्ण स्वच्छ करून ते धुवून केल्याशिवाय मी प्रसाद जेवत कधीच नाही. यांना तर सगळ्यांना माहितीच आहे. कारण लोक मला एखाद्या वेळेला, आम्ही कुणबी समाजामध्ये असतो कधी कधी, लोक आम्हाला गावठी म्हणतील, हरकत नाही, आम्हाला गावठी म्हणला तरी हरकत नाही. आम्ही ज्या मी मराठी बोलतो, मी इंग्रजी बोलू शकतो, मी कन्नड बोलू शकतो.
हा टाकलं ना, मीठ टाकलं टाकलं टाकलं.
मी घरी आल्यानंतर जसंच मी म्हटलं की नाश्त्याला आज चहा पुऱ्या बनवते, कारण की माझे वडील रोज नावाला 2-3 चमचे उपमा खातात. आई तर काही नाश्ताच करत नाही. तर ते दोघंही म्हटले नाही नाही नको करू नको करू, परंतु मी काय त्यांचं ऐकलं नाही. आणि इथे मी पुऱ्या बनवते. तर आधी तर मी छोट्या साईजच्या पुऱ्या बनवल्या, मग आई बोलली की आमच्या घरी मोठ्या पुऱ्या बनवता. आता कसं बऱ्याच वर्षांपासून सुनेंच्या हातचं खायची सवय झाली आहे त्यांना. जसं की माझ्या भावाच्या लग्नाला तर 15वं वर्ष चालू आहे आता, म्हणजे जवळजवळ 14 वर्षापासून ज्योती जशी लग्न करून आली तीच करते. आणि ज्योती फार हुशार आहे, मी याआधी बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगितलं आहे. आणि आता कसं यूट्यूब हे खूप सोपं माध्यम झालं आहे, म्हणजे लहानी पण आहे पण ज्योतीला फार इंटरेस्ट असतो खाण्यामध्येही आणि बनवण्यामध्ये पण. ती सगळ्या डिश बनवते, मग पावभाजी असेल, सँडविच असेल, इडली सांबर असेल, पास्ता, पिझ्झा, जिलेबी, बालुशाही, हे सगळे प्रकार ती घरी बनवते. आणि तिला करायलाही मजा वाटते आणि खाऊ घालायलाही मजा वाटते. आणि काही पदार्थ बनला तर पहिले ते आईवडिलांना दिला जातो आणि नंतरच घरातल्या बाकीच्यांना. भावांचंही तसंच सांगणं होतं. आणि खरं मग सांगायला जाऊ तर लहान आता काय घरात तो त्याच्या त्याच्या कामात बिझी असतो, पण त्या बिचाऱ्यांनी कधी असं त्या करत नाही. कुठलाही पदार्थ बनल्यानंतर आपण जसं देवाला पहिले नैवेद्य दाखवतो तर त्या पहिले खालच्या घरात नेऊन देतात. आईवडील खाली असतात, किचन वरती आहे. तर काही बनल्यानंतर पहिलं आईवडिलांना गरम गरम आणि मग नंतर बाकीचे खाणार. तर इथे मी बऱ्याचशा पुऱ्या बनवल्या. रोज तर मी 12 वाजेपर्यंत खात नाही, परंतु आता चला माझी इच्छा होते लहानपणीच्या आठवणी, तर मी देखील इथे गरमागरम पुऱ्या आणि चहा घेतलेला आहे. मला 10, 10:15 वाजले. म्हटलं माधुरी का नाही आली? माधुरी म्हणजे माझी हाऊस हेल्पर. मग मोबाईल चेक केला तर तिने मला पहाटे 5:15लाच व्हॉइस नोट पाठवली आहे की मला बरं नाही आहे, मी येणार नाही आहे. तर आता मी घराची क्लिनिंग करून घेते. नाश्ता वगैरे झाला आहे, आता घराची क्लिनिंग करून घेते. एवढं भाडं त्याच्यामुळेच इथं असं.
त्याच्यामुळं स्वच्छतेवर लई जोर आहे हैदराबाद, हैदराबाद. बरं काम इथे चालू आहे ना बाई?
हा ना.
नुसतं सिमेंट आणि गजच विटाचा आणि वाळूचा पत्ताच नाही त्याच्यात.
नाही नाही.
त्या गाड्यावर नाही त्या सिमेंटच्या.
हा.
भाकरीतली भाकर तोडली, चटणीत बुडवली, पहिल्यांदा घास भरवला त्या चोळप्पाच्या पत्नीच्या मुखात. त्या घरी जाताना रिकाम्या हात जाऊ नये आणि गुरुदर्शनाला जाताना खाली हात.
आई थोडी इकडे सरका.
आता I think तुमच्या सगळ्यांनाच तोंडपाठ होऊन गेलं असेल, जे की मी तुम्हाला नेहमी सांगते. माझी ही नेहमीची सवय आहे की 10-15 मिनटं डस्टिंगला द्यायचे बुवा घरामध्ये, जेणेकरून आपलं घर, घरातले काणे कोपरे स्वच्छ राहतात. आणि बाल्कनीमध्ये कसं कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे फार धूळ येते आणि इथे धूळ जमा होते. तर मी 2-4 दिवसातनं एकदा हा कपडा ओला करून अशा पद्धतीने सगळं पुसून घेते, कारण की बरं नाही वाटत. आणि इवन ती धूळ घरातसुद्धा येते, कारण हवा भरपूर असते. आमच्या बाल्कनीचा पुढचा सगळा एरिया मोकळा आहे, परंतु थोड्याच दिवसात आमचा व्ह्यू बंद होणार आहे, ॲटलिस्ट एक्झॅक्ट अपोजिट साईडचा तरी, कारण मी 20th फ्लोअरला आहे आणि ह्या ज्या बिल्डिंग बनत आहे ह्या 48 फ्लोअर बनणार आहे की 42 फ्लोअर बनणार आहे. तर त्या पूर्ण बनल्यानंतर मग मात्र आमचा बाल्कनीचा व्ह्यू अपोजिट साईडचा, म्हणजे जो समोर एकदम दिसायचं ते बंद होऊन जाईल. हो, डाव्या बाजूनी दिसेल थोडंफार. तर बाल्कनी वगैरे पुसून घेतल्यानंतर आता मी इथे पोछा लावते, घर पुसते. तसं घरात लहान मुलं वगैरे काही नाही, एखाद दिवस नाही पुसलं तर काही फरक पडणार नाही, परंतु माझा तो प्रॉब्लेम आहे, मला नाहीच चालत. म्हणजे एक वेळेस मी जेवण बंद ठेवू शकते पण घराची साफसफाई नाही, असं तो माझा एक प्रकारचा स्वभावच बनून गेला आहे. म्हणून बाई नाही आली की मी घराची क्लिनिंग काय बंद ठेवत नाही, तर मी स्वतःच्या हाताने घर पूर्ण आणखी चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घेते. कारण की माझी जी हाऊस हेल्पर आहे माधुरी, तिला मी इतका वेळेस हसून सांगते आणि रागवत नाही, कारण की माझ्या मुलीसारखी आहे ती, छोटी आहे, करीनापेक्षाही छोटी असणार आहे. तर ती झाडू मारताना बिलकुल वाकत नाही, एकदम म्हणजे सरळ उभं राहूनच झाडू मारते. मी खूपदा तिला असं वाकून दाखवते की असं वाकून झाडू मारायचा, आणि एवढं प्रेमाने सांगून देखील तिने मला झटका दिला. झटका असा दिला की तिचं म्हणणं आता मला तुमचं काम सोडायचं आहे. त्याच्यामागचं कारण असं की आमच्याकडे नुसतं झाडू पोछायला येते, मग 1000 रुपये एका कामाचे असा इथला रेट आहे, म्हणजे भांडे आणि झाडू फरचीचा 1-1 हजार असा रेट आहे. पण जर बाकी इतर कामं मग सगळे बाथरूमचे 500, गॅस ओट्याचे 200, असे अनेक कामं असतात. मग एका एका घरात 4-4, 5-5 हजारचे कामं असतात, मग ते परवडतं. नुसतं झाडू पोछासाठी माझ्या घरी यायला तिला परवडत नसावं कदाचित, म्हणून ती मला सांगते की मी दुसरी मुलगी लावून देते तुम्हाला आणि मला कामं कमी करायचे आहे बुवा असं. माहीत कुणाच्या तरी तोंडून असं ऐकलं आहे की दुसऱ्याचे देव न्हाणायचे नसतात, असं आई मला म्हटली. आईला पण आठवत नव्हतं आईने नेमकं ते कुठं ऐकलं, पण मी आईला म्हटलं, आईचं तसं माझ्यापेक्षा आईचं अध्यात्माचा प्रवास खूप मोठा आहे, आईचं नॉलेज खूप जास्त आहे माझ्यापेक्षा, तरीसुद्धा मी आईला सांगितलं की आई, देव असे कोणाचे नसतात, देव हे सर्वांचेच आहे, त्याच्यामुळे असं काही विचार करू नको, देवांची पूजा कर. माझा हेतू हाच असतो की ती थोडीफार पूजेमध्ये वगैरे बिझी राहिली तर तेवढाच तिचा वेळ टाइमपास होईल असं, नाही तर मग ती विचार करत बसते. म्हणून मग मी आईला सांगितलं की नाही, काही प्रॉब्लेम नाही, तू देवांची अंघोळ घालून घे. असंही मला घरं क्लीन करायचे होते, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे. तर इथं आईने देवांची छान अंघोळ घालून पूजा वगैरे केली. नंतर मी ही रांगोळी वगैरे काढली, दिवे वगैरे लावले.
देवांची पूजा करून झाल्यानंतर मी किचनमध्ये आली स्वयंपाकासाठी आणि जसं आम्ही रोजच करतो, आईला आई खुर्चीवर बसते आणि मग स्वयंपाक करता करता आम्ही गप्पा मारतो. तर आणि मी ही घरी लावलेली कुंडीमध्ये कोथिंबीर, तिचा वापर मी आज भरीत बनवण्यासाठी करणार आहे. आणि आता दादांचा वॉक चालू झाला आहे, व्यायाम चालू झाला आहे दादांचा. आई त्यांना चकरा मारते, दम लागतो ना? हा ना, एक चक्कर मारल्यावर त्यांना दम लागतो, म्हणजे थोडासा आराम कर.
एक चक्कर झाला.
हा ना, बरंच अंतर असल्यामुळे एक चक्कर झाला की थोडं बसता आणि मग परत जाता.
हा, एक चक्कर झाला का थोडं बसतो, परत दुसऱ्या चक्करला जातो.
हां, Very good.
या माझ्या पोरीना मला इथं हैदराबादला आणलं.
<laughs> आई बघ कशी बघते. <laughs> जसं की ह्या कॉरिडॉरमध्ये बरंच मोठं अंतर आहे हे. तर पहिल्या दिवशी तर दादांचं कसं ते बरंच चालत जातं आणि चालल्यानंतर मग दम लागतो त्यांना. तर घरीसुद्धा त्यांच्याकडे व्हीलचेअर आहे, मग त्यांचे जे नात नातू छोटे छोटे कोणीतरी एक जण मागे चेअर घेऊन चालतं आणि ते एका पॉईंटला पोहोचल्यानंतर मग नातू तिथे चेअर घेऊन मग ते थोडं बसता, दम खाता, आराम करता आणि मग परत उठून चालायला लागता. मग तीच प्रॅक्टिस आम्ही इथे करतोय. तर पहिल्या दिवशी मी त्यांच्या मागे चेअर घेऊन जायची त्या कोपऱ्याला ह्या कोपऱ्याला, पण कालपासून मग काल आई जात होती चेअर घेऊन, पण मग दादांनी आत्ता आम्हाला आयडिया केली, कारण तू नको येऊन आई नको येऊ म्हणे, मला दोन्हीकडे चेअर ठेवून द्या, मला तुमच्या दोघींचं पण आवश्यकता नाही बुवा, माझं मी बरोबर बसेल. मग एक चेअर इथे ठेवली आहे, एक त्या एंडला ठेवली, ते बघा डायनिंग टेबलची माझी चेअर ठेवली आहे. तर दादा असा पूर्ण राऊंड मारता चालता, इथे आले की इथे बसून घेता, परत तिथे गेले की तिथे बसून घेता. आणि बेस्ट पार्ट म्हणजे तिथे चेअरच्या लेफ्ट साईडला एक फ्लॅट आहे, पण ते लोक घरी नाही आहे, तर तो दरवाजा बंद आहे, म्हणजे कुणाला आपल्यामुळे डिस्टर्ब पण नको. आणि इथे हे माळा वगैरे लावले, इथे फ्लॅट आहे, पण ते हजबंड वाईफ दोघं जॉबला जातात, तर त्या घरातही कोणी नाही, म्हणजे आमच्यामुळे काय कोणाला डिस्टर्ब नाही. आणि खुर्ची ठेवली आहे, आता दादा चालत जातील तिकडे आणि तिथे गेल्यावर त्या खुर्चीवर बसतील. जा आता. दादांनी ब्रेकफास्टला चहा पुऱ्या करायला लावल्या होत्या, साध्या पुऱ्या आणि चहा. ते जेव्हाही ब्रेकफास्टला चहा पुऱ्या खाताना लंच नाही करत म्हणून. प्रशांतजी लंचला आलेले आहेत आज, वांग्याचं भरीत आणि दही.
बीजेपीची, हा राष्ट्रवादीचा आहे, कोण? छगन भुजबळ, कोकाटे राष्ट्रवादी आणि कांदे शिवसेना.
अच्छा. हा,
त्यामुळे आता यांना जास्त, यांना मंत्रिपदच कमी दिलेत ना.
हो ना.
आता राष्ट्रवादीला जर 7 मंत्री करायचे तर 7 कोणते कोणते करतील
नाही, पण त्याला काहीतरी हे करते ना.
त्यांच्याकडे?
करतोय व्यक्ती चांगल्या निवडून येईल.
शनिवार आहे, परंतु प्रशांतजी थोडं लवकर आले. नाही म्हणत होते, खूप नाही म्हणत होते. प्रशांतजींनी त्यांना दोघांना कसं तरी तयार केलं की चला बुवा आमच्याबरोबर, आपण येऊ लगेच. तर मग येत आहे आता ते आमच्याबरोबर थोडं.
काय असं करायचं, काय करणार सांगा बरं. पण तेवढंच आता.
त्यांना धरावं नाही लागत, फक्त लक्ष राहू द्या लांबून. हा मग बाहेर
हळूहळू या, लिफ्टचं बटन दाबून.
काय नाही, तिथं उभं राहतील ना ते, उभं राहतील लिफ्ट जवळ प्रशांतजी, काही टेन्शन. दादांचं एवढं बरं आहे, त्यांना धरलेलं चालत नाही, ते त्यांचं त्यांचं बरोबर चालतं. ते बघा असं भिंती भिंतीचा हे धरून. थांबा, ते गाडी घेऊ द्या त्यांना इकडे आता, मग बसू आपण. पुढे घेऊन बरोबर मागे घेतील ते. थांबा, मी दार उघडते गाडीचं. त्याला हळूच.
थांबा, हळूहळू बसून घ्या डायरेक्ट आता.
बसून घ्या, बसून हळू. आधी पायमध्ये घ्या. काय नाही, काय नाही. थांब, जा हळूच जाय, काही घाई नाही, गडबडू नको, काही नाही, आरामशीर जा. ते लुगड्यावर पाय ठेवून दिला. काय नाही, काय नाही, जा हळूहळू.
नाही नाही, कमी नाही.
बस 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 बस.
त्यांच्याकडे खूप.
तुम्ही त्या समोरच्या पोरांच्या रिक्षा घेऊन गेले होते.
हा.
त्यांना द्यायचे 100-200 रुपये ना आणायचे बा इकडून का.
हा, मग घरामध्ये माणूस कंटाळत ना का एक जागी बसून.
पण आता आता महिना दीड महिना होऊन गेला तेव्हा म्हणले नाही आम्हाला कुठं जायचं होतं, दवाखान्यात जायचं होतं यांना 18 तारखेला.
हा. हा.
त्यांनी आदेश त्या रिक्षावाल्याला सांगून ठेवलं.
हा.
तो
पूर्ण बिल्डिंगच्या बिल्डिंग ग्लासच्या आहे. काय म्हणतो याला प्रशांतजी?
फेसाळ.
फेसाट. ते मेफेअर मध्ये राहायचे कॉन्ट्रॅक्टर, काय नाव त्यांचं?
जयराज रेड्डी.
त्यांचं आहे ना फसाड, फसाड म्हणायचे ते.
हा, फसाड.
फसाड म्हणता, फसाड. असे ग्लासचं बिल्डिंग, ग्लासची बिल्डिंग आहे ही, त्याला फसाड म्हणता, फसाड.
तिची तशीच आहे ना.
हा, ती पण तशीच आहे तिकडची. या एरियाचं नाव काय हो प्रशांतजी?
काय काय.
गच्चीबोली.
गच्चीबोली. अच्छा, मुंबई. इकडचे नाव खूप वेगवेगळे आहे. काचीगुडा, गच्चीबोली, मियापूर, काही काही नावं ऐकशील तू तर काय म्हणशील.
पाहिलं पारणच पेटलं त्या माणसाने.
AIG hospital. दादांना बिल्डिंग बघून दादा म्हणता, अरे बाई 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 बाई, एवढी काच कुठून आणत असतील मावशी विचार.
मग एवढी काच कुठून आणत असेल लोक? हा ना ग. मग दादा सांगताना म्हणे काही ठिकाणी काचेचे इमारती राहता म्हणे, लोक तरी चांगले आहे म्हणे, लोक चांगले आहे.
हा तरी
पाहिलं.
हा ना,
अरे
2010 मध्ये ते नसेल आलं, 9, 8-9 मध्ये आले असतील आई दादा आमच्याकडे, त्यावेळेस आम्ही राहत होतो तेव्हा.
नाही, तेव्हा आपण इकडे यायचो नाही जरा जास्त.
हा
त्यावेळेस आपण इकडं नव्हतो, सिकंदराबादला होतो.
हा, ह्या एरियामध्ये आम्ही कसं कुकटपल्ली, हा हा, तेव्हा आधी कुकटपल्लीला होतो ना, मलेशियन टाउनशिपमध्ये होतो आपण आधी.
सिकंदराबादला राहतो.
आधी आम्ही इथे कुकटपल्ली म्हणून एरिया आहे हाऊसिंग बोर्ड, तिथे राहत होतो मलेशियन टाउनशिपमध्ये.
लयच अवघड गणित आहे बाबा.
आणि त्यानंतर आम्ही सिकंदराबादमध्ये आहे ते आलेले ना दादा बघा
काय बनव.
नाही, मी नाही आलेले दादा आलेले, दादा त्यांची भरली होती सिकंदराबाद.
मामाजींबरोबर. हा मामाजी रजनीचा बर्थडे होत नाही, यांचा बर्थडे होता, दादा आहे त्यात, दादा एकटेच आले होते बाई म्हणजे तेव्हा. शिल्परामम मध्ये तुम्ही जेव्हा मागच्या वेळेस आले आपण मध्ये गेलेलो आहे असं, तिथे काय
बर.
दादा दादा पण होते का?
दुकान आहे नुसते.
इथं माझं ऑफिस आहे या बिल्डिंग.
हा का?
इंदिरा गांधी.
मला जरा मंथली ग्रॉसरी घ्यायची आहे, परंतु वेगळ्याच डीमार्टमध्ये प्रशांतजींनी मला सोडलं. झाले की आईदादांना थंडी वाजते जास्त, म्हणून मग पटकन आता आम्ही इथे किराणा घेऊन घेतो. आता मी ठरवलं होतं अनहेल्दी स्टफ काही ठेवायचं नाही, पण आईदादांसाठी घेते आता आज थोडेसे बिस्किटचे पुडे, ते खातात एक दोन चहा बरोबर असं. पार्लेजी, मोनॅको आणि गुड्डे. इथे सामान माझं सगळं घेतलं गेलं, बराच वेळ गेला. बिचारी आईला तर कशी बघा नुसती गुपचूप गुपचूप अशी उभी राहती, काहीच बोलायला तयार नाही. तिला म्हटलं काय घ्यायचं काय, काय घ्यायचं काय, नाही नाही नाही. घरामध्ये बाकी सगळं अंधार, ती बघा आई फक्त दिसते थोडीशी, कारण की वडील पण झोपले, प्रशांतजी पण झोपले. मी भांडी वगैरे घासत होते, तर मग आई माझ्याशी इथे गप्पा मारत उभी राहिली होती. आता 9:30 वाजत आले, त्यांची झोपण्याची वेळ झाली. आई मला सांगते तू पण झोपून घे आता, तू पण झोपून घे. आणि डीमार्टचं सगळं सामान इथं पडलं आहे. तर आईला मी म्हटलं नाही नाही तू झोप, मला वेळ लागेल अजून खूप झोपायला. तर काही मैत्रिणी करतात कमेंट की काय आणलं दाखवत जावं, काय शॉपिंग केली. तसं आपल्या प्रत्येकाच्या घरात लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याच आणल्या आहेत. तर इथे मी डायनिंग टेबलवर सगळं ठेवून घेतलं अशा पद्धतीने. असंही सॉर्टिंग करावंच लागतं, काही कुठे ठेवायचं काही कुठे ठेवायचं. तर मी तुम्हाला दाखवते जस्ट की डीमार्टमधनं मी आज काय काय शॉपिंग केली, काय काय घेतलं ते. तर हे बघा, हे अजय ट्विस्टचे टूथब्रश आहे. प्रशांतजींना हेच ब्रश लागतं जे की खूप हार्ड आहे आणि तेच फक्त यूज करता. आणि महिन्यातनं 2 नवीन ब्रश लागतात त्यांना. आणि देवाची अगरबत्ती आणि लांब वात ते की पूजेला आपल्याला लागतं नाही का. आणि इथे आहे त्या याला डांबर गोळ्या म्हटलं जातं, त्या कपाटात टाकायला वगैरे. हे हुक्स जे आहे ते मी आईसाठी घेतले, आईला खूप आवडले, माझ्या घरात लावले. तर ते नॅपकिन घेतले ग्रीन कलरचे. किचनमधला नॅपकिनचा जो सेट आहे तो चेंज करू म्हटलं.
त्यानंतर हे फ्रेशनर जे की बाथरूममध्ये लावल्यानंतर छान वास येतो, ओडोनिल झिपर म्हणून खूप छान फ्रेग्रन्स आहे. रबर देखील आईला हवे होते म्हणून मग मी ते ब्लॅक कलरचे रबर बँड देखील घेतले. त्यानंतर हे शीट मास्क घेतलं, राहू देते मी नेहमी, मग कधी मला आठवण राहिली तर मी अप्लाय करते फेसवर, नाही तर मग आपली करीना आली की मग मी तिला देते. तर इथे मी मीराचं घेतलेलं आहे sheet mask, facial sheet mask चांगलं असतं. त्यानंतर हे एअरबड मला हेअर वॉश केल्यानंतर लागतं म्हणजे लागतंच, ते तर पाहिजेच घरात. त्यानंतर हे वेट टिश्यू देखील घेतलेले आहेत मी, ट्रॅव्हलमध्ये बरं असतं फेस क्लीन करायला, थंडीच्या दिवसात पाण्याने धुवावं असं नाही वाटत चेहरा, तर मग मी ह्याच्यानेच फेस क्लीन करून घेते. त्यानंतर अजून एक हे ओडोनिल, बाथरूममध्ये खूप छान फ्रेग्रन्स आला पाहिजे असेच माझे प्रयत्न असतात, एअर फ्रेशनर. तर हेअर कलरचे 3-4 पाऊच मी घेतलेले आहे प्रशांतजींसाठी, गार्नियर ब्लॅक नॅचरल, आणि यातलाच थोडाफार मी देखील अप्लाय करत असते. त्यानंतर हे हेअर रिमूव्हलचे 2-3 आहेत घरात, म्हणून मग मी ते एकच घेतले, प्रशांतजी यूज करतात ते. त्यानंतर हे चीज क्यूब ह्या देखील प्रशांतजी खातात अमूलच्या. हे मी मँगोचं काय म्हणतात त्याला योगर्ट आईसाठी घेतलं, आणि पार्लेजीचा पुडा, त्यानंतर गुड्डेचा पुडा, मोनॅकोचा पुडा, ते खातात म्हणजे किती माहिती का, 2-2 3-3 बिस्किट त्यांना खूप होऊन जातात. त्यानंतर इथे हे मी पनीर देखील आणलेलं आहे मिल्की मिस्टचं, म्हटलं कढाई पनीर वगैरे नेहमीच आणते, आज ज्या वस्तू आणल्या आहेत त्या. अर्धा किलो मी इथे डीमार्टचेच बदाम घेतले. त्यानंतर किशमिश घेतलेले आहे. त्यानंतर हे अक्रोड देखील घेतलेले आहे नटराजचे, चांगले आहे, म्हणजे मी 2-4 महिन्यापासून तरी हेच यूज करते आणि ते आपल्या हेल्थसाठी खूप बेनिफिशियल असतात. वॉलनट तर ते देखील घेतलेले आहे. त्यानंतर इथे काजू देखील मी अर्धा किलो घेतलेले आहे डीमार्टचे, अर्धा किलो काजू पण घेतले. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरी घेतलेल्या आहे. आणि डीमार्टला जाण्याआधी आधी मी चेक करत असते, ज्या वस्तू आहे घरात त्या आणत नाही. लिज्जत पापड दादा खाताय आवडीने, मी त्यांच्यासाठी भाजते, तर म्हणून मग मी 2 पॅकेट घेऊन आले. आईला नाही आवडत पापड. त्यानंतर दालचिनी लागते मला माझं मॉर्निंग ड्रिंक बनवायला. त्यानंतर हे पुरोचं रॉक साल्ट मी घेऊन आलेली आहे, जे की आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे. आणि गेले कित्येक महिने प्रशांतजी डाएट करताय म्हणून आमचं शुद्ध घीमध्येच स्वयंपाक बनतो, पण मी आता ऑइल घेऊन आलेली आहे, 4 किलो ऑइल, आणि घीचे 2-3 पॅकेट होते म्हणून मग मी 1च किलो तूप आणलं. त्यानंतर लूजमध्ये मी काहीतरी बेसन, रवा, शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ, जे की डीमार्टमध्ये लूज असतं ना कोठ्यांमध्ये ठेवलेले, ते आपल्याला समाधान वाटतं की अरे मी 2 पैसे वाचवले बाबा, की काही नाही लूजमधून घेतल्याचे. उडदाची डाळ आणली पांढरी अर्धा किलो, टाटा साल्ट देखील आणलं आणि त्यानंतर हनी देखील आणलं. तर हे जे हनी आहे प्रॉबब्ली मी खूप ऑब्झर्व केलं आहे, तर हे buy one get one असतं, एकाला एक फ्रीच असतं.
त्यानंतर गव्हाचं पीठ देखील मी 6-7 किलो डीमार्टमधनंच आणलं विकत. एक वेळेस आणलं होतं, छान निघालं होतं म्हणून मी आजही घेऊन आले. त्यानंतर त्या पिशवीत हां साखर देखील मी 2 किलो आणली. आणि आज परत मी हे स्टीलचं पातेलं घेऊन आली, ज्याचं की तांब्याचा सरफेस आहे त्याचा, आणि याची किंमत आहे 249 रुपये. सेम साईजचं सेम पातेलं मी मागे 2-3 महिन्यापूर्वी पण एक आणलं होतं. कसं 1-1.5 लिटर दूध तापवायला ते बरं पडतं. टिश्यू पेपर मला खूप लागतात, किचनमध्येही लागतात, इव्हन व्हाईल ट्रॅव्हलिंग पण मला टिश्यू पेपर कॅरी करायची सवय आहे, लागतातच म्हणजे ते आपल्याला. हे बघा, मी म्हटलं ना हेअर कलरचे 3-4 आणले, ते गोदरेजचे 3च होते, मग मला 2, हे पण गोदरेजचंच आहे, पण I think खाली 1-2 वेगळे पण घेतले. मग मी म्हटलं ठीक आहे, नॅचरल ब्लॅकच लागतो ना त्यांना. त्यानंतर पॉन्ड्स पावडरचा डब्बा आणला. आम्ही फेसला कोणी पावडर लावत नाही, पण प्रशांतजींना लागतो बॉडीसाठी म्हणून तो आणला. त्यानंतर हे डिओड्रंट मात्र भरपूर लागतात, फॉग ते खूप त्याचा मारा करता अक्षरशः, तर त्याच्या 3-4 मी आणलेल्या आहे बॉटल डिओड्रंटच्या. आणि त्यानंतर मी इथे हे बघा, हे पण एक आणलेलं आहे, तर बॉडी स्प्रे, हां बॉडी स्प्रेच आहे हा देखील. त्यानंतर मी आणलेलं आहे मॉइश्चरायझर. तर हे चुकीने छोटं आलं, कारण की मी मोठं घेतलं ते पण आहे, पण हे कोणीतरी कॅन्सल केलं होतं आणि ते आमच्या याच्यात येऊन लागलं. ठीक आहे. ट्रेसेमेचं कंडिशनर आणलं. त्यानंतर पतंजलीचं अलोवेरा आणलं, ज्याचा की बऱ्यापैकी यूज होतो. त्यानंतर प्रशांतजींच्या व्हाईट कपड्यासाठी हे देखील आणलं मी, स्टारलाईट म्हणून. तर व्हाईट कपडे छान निघतात, धुण्याआधी थोडं 15-20 मिनटं पाण्यामध्ये कपडे भिजवून ठेवते मी. त्यानंतर पॅराशूटची हेअर ऑइल त्या दिवशी इथूनच आणली होती छोटी, मग अजून एक घेऊन आले मी. हे बघा, हे मोठं, याच्यापेक्षाही मोठं आहे निव्हियाचं, पण ऑलरेडी घरात पडलेले असतात, पण मी नेहमी गेल्यानंतर 1-2 बॉटल टाकूनच आणते, कसं विंटरही चालू आहे. त्यानंतर हे एअर स्प्रे, कारण की घरामध्ये छान असा फ्रेग्रन्स यावा म्हणून तो असतोच माझ्याकडे. प्रशांतजी पॉन्ड्सचं फेस वॉश वापरतात म्हणून तेही एक एक्स्ट्रा होतं, तर तेही एक घेऊन आली. त्यानंतर हार्पिक आणलं, ह्या फिनेलच्या 2 बॉटल आणल्या, हीटची बॉटल आणली डासांना, कॉक्रोचला, झुरळांना वगैरे मारायला. हँडवॉश देखील आणलं मी. आणि त्यानंतर माझ्याकडे 3 प्रकारच्या पावडर, सर्फ एक्सेल, रिन आणि व्हील पावडर. सर्फ एक्सेल आणि रिन मी मिक्स करून वापरते. लग्न झाल्यापासून मला प्रशांतजींनी का कुणास ठाऊक तशी सवय पाडली. गार्बेज बॅगचे 3 पॅकेट.
तर हे सगळं आणलेले आहे मी सामान डीमार्टमधनं. आता सगळे झोपले, आई वडील, प्रशांतजी. आता मी हे सगळं जागेवर ठेवून देते आणि मग मी पण झोपते. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.